एकदा करा आणि वर्षभर खा. थकवा जाणवतो, हाडं दुखतात, दात दुखतात, आणखीन जर शरीरात काही कमी असेल त्याच्यामुळं काही आजार असतील, एखादी गोळी चालू असेल ना ती सुद्धा बंद होईल. तर त्यासाठी मस्त असा हा पदार्थ. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बहुगुणी बहुउपयोगी असे पदार्थ वापरून घरगुती मस्त अशी एक रेसिपी करणार आहोत, ज्यामुळं तुमची हाडं कधीही दुखणार नाहीत. तर इथं मी 1 किलो ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी पचायला हलकी असते आणि पौष्टिक सुद्धा असते. तर ज्वारीसोबत इतर मिलेट्स घेऊन मस्त खमंग अशी आपण रेसिपी करतोय. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं 1 किलो ज्वारी जी आहे ना ती ज्वारी निवडून, शाळू आहे तर शाळूची ज्वारी जी आहे ती निवडून घेतली आणि मस्त लाह्या फुटे तोपर्यंत खरपूस भाजून घ्यायची. जाड बुडाची कढई तापत ठेवायची आणि तापलेल्या कढईमध्ये हलवत हलवत सलग 5 ते 7 मिनिटं सावकाश हलवून घ्यायची आणि लाह्या फुटे तोपर्यंत ज्वारी भाजून घ्यायची. ज्वारी जाड असल्यामुळे थोडासा भाजायला वेळ लागतो. अशी झाली की नाही की त्यानंतर ज्वारीच्या निम्मे म्हणजे अर्धा किलो गहू घेऊया. गहू सुद्धा लालसर होईतोपर्यंत, तडतड वाजेतोपर्यंत म्हणजे लाह्या फुटेतोपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचे. गहू सुद्धा एकदम छान खरपूस भाजले जातात आणि याच्यामुळं आपल्या पदार्थाला चिकटपणा छान येतो. ज्वारी जी आहे ना ती खूप चिकट नसते, त्यामुळे त्याच्यासाठी आपण गहू वापरतोय. हो, आता तुमचा प्रश्न असणार आहे मला माहिती आहे, तर तुम्ही कमेंटमध्ये विचारायच्या आधीच मी तुम्हाला सांगते की ही सगळी धान्य जी आहेत ना ती फक्त निवडून आणि पुसून घेतलेली आहेत, धुवून किंवा वाळवून घेतलेली नाहीत. फक्त निवडून घ्यायची, हात फिरवून घ्यायची आणि त्यानंतर ती आपण भाजायला घेणार आहोत. तर गहू सुद्धा छान असे लालसर आपले भाजून झालेले आहेत. गव्हाच्या पण लाह्या फुटतात व्यवस्थित, अगदी छान अशा लाह्या दिसायला लागतात. तर असे हे आपण गहू भाजून घेतलेले आहेत. आता त्यानंतर याच्यासाठी आपण कुठलेही स्पेशल किंवा वेगळे गहू वापरलेले नाहीयेत, तर जे आपण रोज पोळीसाठी घरगुती जे गहू वापरतो ना तेच गहू घ्यायचे. खपली गहू जर तुम्हाला मिळाला किंवा वापरणार असाल ना तरीही काही हरकत नाही. तर ज्वारीच्या निम्मे गहू आपण भाजून घेतलेले आहेत. आता त्यानंतर 1 वाटी आपल्याला नाचणी घ्यायची. नाचणी सुद्धा अशी छान भाजून घ्यायची. हो, पण नाचणीच्या लाह्या फुटत नाहीत किंवा नाचणी लालसर भाजली जात नाही, म्हणजे लाल रंग त्याचा कळतच नाही भाजलेला, मग ती करपण्याची शक्यता असते. म्हणून नाचणी फक्त एक दोन वेळा हलवून घ्यायची आणि त्याचा वास आला की नाही की ती कढईतून काढून घ्यायची. आता ज्वारी भाजताना मोठ्या गॅसवर भाजून घेतली तरीही चालेल, गहू मोठ्या गॅसवरती भाजून घेतले तरीही चालेल, पण नाचणी मात्र अगदी बारीक गॅसवरती भाजायची, म्हणजे मग नाचणी अजिबात करपत नाही. आता नाचणीमुळं हिमोग्लोबिन वाढतं किंवा मिलेट धान्य आहे तर त्याचे काय काय फायदे आहेत ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या पोटात जर रोजच्या रोज नाचणी गेली तर काय मग एकही आजार मागे लागणार नाही, रोगप्रतिकारक शक्ती अगदी चांगली होईल. म्हणजे खरं तर हा सुअनुभव आहे माझा. मुलाची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे, त्याला वारंवार सर्दी खोकला होतो आणि एकदा झाला की तो कमी होत नाही, तर त्यासाठी मला डॉक्टरनी सांगितलं होतं की नाचणी आहारात वाढवा, म्हणून खरं तर हा प्रयोग मी केलेला आहे. आता त्यानंतर जेवढी नाचणी घेतली ना तेवढेच तांदूळ घ्यायचे. तांदूळ साधे असतील ना तरीही चालेल, म्हणजे रेशनचे तांदूळ असतील तरीही चालेल. आता तांदूळ भाजून घेतले, तांदूळ लालसर झाले की नाही की काढून घ्यायचे आणि त्यानंतर धने घ्यायचे. हे धणे सुद्धा आपण लालसर होईतोपर्यंत भाजून घेणार आहोत. हे बघा, मस्त असे आपले धणे सुद्धा भाजून झाले आणि या पदार्थामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. लहान मुलांचे आजार सध्या खूप वाढतात आणि मुलं खायला पण नाटकं करतात, हे नको ते नको. तर हा पदार्थ खाल्ल्यानंतर कोणी नको म्हणणार नाही, तर आवडीनं खातील. आता एक वाटी बाजरी घेऊयात. ही बाजरी सुद्धा आपल्याला छान लालसर खरपूस अशी भाजून घ्यायची. सगळं धान्य खरपूस भाजलं की नाही की हे पीठ जेव्हा आपण करतो ना त्यावेळी ते एक वर्षभर आहे तसं राहतं. फक्त डब्यात घालून ठेवायचं आणि वास जाऊ नये ना म्हणून प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालायचं. म्हणजे गार झाल्यानंतर पीठ प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरायचं आणि डब्यात झाकून ठेवायचं. एक वर्षभरानंतर तुम्ही उघडलत ना तरी सुद्धा त्याचा वास आहे तसा टिकून राहतो. हे बघा, बाजरी पण लालसर झाली आणि त्याच्या लाह्या फुटलेल्या आहेत. आता 8 ते 9 वेलदोडे घेऊयात आणि वेलदोडे सुद्धा लाह्यासारखे फुलून येतोपर्यंत भाजून घेऊयात. बस, आता आपलं भाजणीचं काम झालेलं आहे. आता गॅस बंद केलात ना तरीही चालेल. बंद गॅसवरती फक्त जेवढे लालसर होतील तेवढे हे वेलदोडे भाजून घ्यायचे आणि त्यानंतर हे परातीमध्ये सगळं साहित्य जे आपण भाजून घेतलं ते काढून घेतलेलं आहे, तर ते आपल्याला आता गार करून घ्यायचं. एकतर चवदार पण आणि पौष्टिक पण म्हणल्यानंतर तुम्ही नाश्त्याला रोज जरी केलं ना तरीही चालेल बरं का. तर आता हे आपलं जे साहित्य आहे ना ते सगळं एकत्र करून घेऊयात आणि याच्यामध्ये खरं तर भाजलेलं हळकुंड तुकडे करून घालतात, पण काय होतं बरेचदा गिरणीमध्ये असं मोठं हळकुंड दळलं जात नाही. मग गिरणीवाले सांगतात की नको, मोठं हळकुंड घालू नका. त्यापेक्षा मी काय करते तर सरळ 2 चमचे सेलमची हळद घालायची. तर हे सगळं साहित्य एकजीव करायचं, एकत्र करायचं पूर्ण गार होऊन द्यायचं आणि गार व्हायच्या आधीच म्हणजे कोमट असतानाच त्याच्यामध्ये हळद घालून घ्यायची. हळदीचा रंग छान येतो, वेलदोड्याचा वास पण छान येतो, धण्याचा खमंगपणा. आणि आता ही मस्त आपली भाजणी तयार झाली. आता ही भाजणी आपण गिरणीमध्ये दळून घेऊयात. घरी जर का दळणार असाल ना तर एक नंबरच्या चाळणीवरती अगदी बारीक पीठ काढून घ्यायचं. आणि जर का तुम्ही बाहेर गिरणीमध्ये दळायला दिलं तर तुम्हाला ज्वारी जास्त असल्यामुळं ज्वारीच्या पिठासारखंच दळण दळून देतात. मग काय करायचं तर फक्त एकदा चाळून घ्यायचं. घरी असेल तर चाळावं पण लागत नाही, असं मौसूद पीठ तयार होतं. तर आता हे पीठ जे आहे ना बघा, तुम्हीच बघा किती छान झालं, एकदम खमंग वास दरवळतो बरं का. मग हे पीठ आपल्या गरजेनुसार काढून घेऊयात. हे आता काढून घेते आणि त्याच्या पूर्वी आपण आपल्या आवश्यकतेनुसार हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर एकत्र करून त्याचा ठेचा करून घ्यायचा. आता हा ठेचा आणि चवीनुसार मीठ हे दोन्हीही आपल्याला या पिठामध्ये मिसळून घ्यायचं. आता ठेच्यातलं जे साहित्य आहे ते मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, बाकी याच्यामध्ये फारसं काही घालावं लागत नाही. आणि हे सगळं एकत्र करायचं आणि सरसरीत पीठ मळून घ्यायचं. पीठ मळताना एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला पाणी अगदी थोडंसं पण जास्ती लागणार आहे, म्हणजे पीठ आपल्याला अगदी कणकेसारखं घट्ट किंवा भाकरीसारखं सुद्धा मळायचं नाहीये, तर त्याहीपेक्षा थोडंसं सैलसर राहिलं तरीही चालेल. आणि मग हाताने छान मळून घ्यायचं आणि पीठ एक 2 मिनिटं फक्त झाकून ठेवायचं. हे बघा असं सरबरीत पीठ तयार झालं. हातावर घेतलं की गोळा तयार होतोय. तर आता आपला नेहमीचा पोळीचा भाकरीचा जो तवा असेल ना तो तवा घ्यायचा आणि त्या तव्याला अगदी थोडंसं तेल लावायचं. तेल सगळ्या तव्यावरती छान व्यवस्थित पसरवून घ्यायचं. बोटानेच लावा म्हणजे सगळीकडे पसरवलं जातं. हे बघा आता अंदाजे आपल्याला कळतं की आपण जेवढा गोळा घेतलाय तेवढं थालीपीठ होईल. आणि मग ते थालीपीठ असं बोटांनीच पसरवायचं, तळहात लावायचा नाही. तळहात लावला की थालीपीठ फाटतं, म्हणून मग असं फक्त बोटांनी थापायचं आणि नंतर मध्ये मध्ये त्याला छोटे छोटे होल पाडायचे, एक मधोमध एक आणि कडेला 4, 5 होल पाडायचे. म्हणजे आपण जशी हातावर मेहंदी काढतो की नाही गोलाची, तसं अगदी हो सेम तसं करायचं. आणि नंतर हा तवा गॅसवरती ठेवून द्यायचा. गॅस बारीक करायचा आणि वरती झाकण घालून घ्यायचं. झाकण घातल्यानंतर 2 मिनिटात आपल्याला त्याची वाफ आलेली कळते आणि झाकण जे ते तडतड वाजायला लागतं. चला आपलं खमंग थालीपीठ तयार झालं. रोज नाश्त्याला करा, कधीतरी जेवायला करा किंवा कधीतरी मध्ये आधे खायला करा. एकदम पौष्टिक मिलेट एकत्र धान्याचं असं हे थालीपीठ. आवडली ना रेसिपी? व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. आता रेसिपी आवडलीच आहे ना तर दह्यासोबत खायला घ्या आणि खाता खाता व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमच्या लहानग्यांची इम्युनिटी याने मात्र नक्की वाढेल.